नमस्कार, homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीतील वांग बटाटा रस्सा भाजी. सर्वप्रथम आपण भाजीचं वाटण तयार करूयात. यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय आणि तो अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे. आता यानंतर तव्यावर थोडंसं तेल घालायचंय आणि हा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजून निघावा यासाठी थोडंसं मीठ मी यामध्ये घालते. हे बघा, इतपत डार्क रंगावरती कांदा भाजून झालेला आहे. थोडंसं खोबरं देखील मी भाजून घेतले आणि एक चमचा तीळ भाजून घेतलेले आहेत. भाजलेलं सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपण ते बारीक करून घेणार आहोत. यामध्येच एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर देखील घेतली आहे. मिक्सरमधून अशा पद्धतीनं हे एकदम बारीक करून घ्यायचंय. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी एक कढई गॅसवर तापवायला ठेवली आहे. कढई चांगली तापली की यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घालणार आहोत. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण एक टीस्पून जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडकले की एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा गुलाबी झाला, थोडा चेंज झाला की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण जे आहे ते घालायचं आहे. एक ते दोन मिनिट वाटण कांद्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ते परतून झाल्यानंतर यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आपल्याला मऊसर चांगला शिजून घ्यायचा आहे. सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचे. कढईला खाली जे लागलेलं वाटण असतं ते चमच्याच्या मदतीनं काढून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवायचे म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल आणि या वाटणाला चांगलं तेल सुटेल. मिक्सरच्या भांड्याला जो शिल्लक राहिलेला मसाला असतो त्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मिक्सर फिरवून घ्यायचं आहे आणि ते पाणी देखील यामध्ये ॲड करायचं आहे आणि सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट चांगलं होऊ देणार आहोत. चांगलं साईडने तेल सुटायला हवं. तेल चांगलं सुटलं की यामध्ये आपण नंतर ड्राय मसाले घालणार आहोत. ड्राय मसाल्यांमध्ये यात आपण दोन चमचे लाल तिखट घालणार आहोत. यानंतर पाऊण चमचा हळदी पावडर, एक चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. हे सर्व मसाले आपण एखाद मिनिटभर चांगले परतून घेणार आहोत. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते छिलून घेतलेले आहेत आणि यानंतर एका बटाट्याचे आठ भाग अशा पद्धतीनेही कट करून घेतलेत. बटाटे शक्यतो सारख्याच आकारामध्ये कट करायचेत म्हणजे बटाटा एकसारखा चांगला शिजतो. आता हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि वांगे चिरेपर्यंत आपण हे बटाटे वाफून घेणार आहोत. या भाजीमध्ये वांगं वापरताना त्याचा देठाचा जो थोडासा भाग आहे तो देखील ठेवावा लागतो. तर वांगं कसं स्वच्छ करायचं ते पाहूयात. तर वांगं अशा पद्धतीने छिलून घ्यायचं आहे. देठाकडच्या भागावरती जे थोडेफार काटे आहेत ते ते सुरीच्या मदतीने काढून घ्यायचे. त्याच पद्धतीनं देठ देखील चांगलं छिलून घ्यायचं आहे आणि थोडंसं कट करायचं आहे. थोडाफार देठ याला आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर या वांग्याचे आपल्याला आठ भाग करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीनं आपण बटाट्याचे आठ भाग केले त्याच पद्धतीनं वांग्याचे देखील आठ भाग करायचे आहेत. आणि हे वांगे जे आहेत मिठाच्या पाण्यामध्ये भिजवायचे म्हणजे वांगे काळे पडणार नाहीत. अशाच पद्धतीने मी सगळे वांगे या ठिकाणी कट करून घेतले आहेत.
वांगी कट होईपर्यंत बटाटा चांगला वाफून निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये मसाल्याला चांगलं तेल देखील सुटलंय आणि बटाटा थोडासा वाफून देखील निघालेला आहे. बटाटा आपल्याला थोडासा आधी शिजवावा लागतो, कारण की वांग्यासोबत जर शिजवला तर तो शिजत नाही आणि वांग जास्त गाळ शिजण्याची शक्यता असते. आता यामध्ये सगळे वांगे घालून घेऊयात कट करून ठेवलेले आणि सगळं चांगलं एकदा परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता यानंतर यावरती झाकण ठेवून वांगे आपण या मसाल्यामध्ये दोन मिनिटं वाफून देणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर पाणी घालताना नेहमी गरमच पाणी घालायचं आहे. ही जी भाजी आहे ती थोडीशी सरबरीत आणि घट्टसर अशी असते, खूप जास्त पाण्याचा यामध्ये वापर करायचा नाहीये, त्यामुळे व्यवस्थित असं बेतानेच पाणी घालायचं आहे. यानंतर भाजीमध्ये मीठ कितपत कमी आहे ते बघायचंय आणि गरजेनुसार मीठ घालायचंय आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाच सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून ही भाजी आपण पाच ते सात मिनिट शिजवून घेतली आहे. तर या ठिकाणी वांगे देखील शिजलेले आहेत, यामधील बटाटे देखील शिजून तयार झालेले आहेत. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की भाजी ही जास्त पातळ देखील नाहीये आणि खूप जास्त घट्ट देखील नाहीये. तर अशाच पद्धतीनं ही सरबरीत अशी भाजी तयार करायची आहे. चवीला अतिशय छान लागते. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता किंवा गरम गरम भाकरी, चपाती किंवा पुरी यासोबत तर ती खूपच छान लागते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.